आजच्या कानकुटे प्रतिष्ठानच्या वतीनं आयोजित केलेल्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष आमचे मित्र महाराष्ट्ररत्न अनिलभाई गांगुर्डे, तीन नगरसेवक या ठिकाणी बसलेले आहेत. मला समजलं का बोललो तुम्ही ते. भगवान नानांनी सगळं काय काय द्यायचंय सगळं त्यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे, पण ही सुद्धा संविधानाची देण आहे. भगवान नाना दोंदे नगरसेवक झाले, ही संविधानाची देण आहे. अहो आमचा ॲडव्होकेट श्याम भाऊ नगरसेवक झाले, ही सुद्धा संविधानाची देण आहे. आमच्या पुष्पाताई नगरसेविका झाल्या, ही तर संविधानाची तर फार मोठी देण आहे. त्याचं कारण आहे आवड साहेब, या संविधानामुळं या देशाची पंतप्रधान महिला झाली, या संविधानामुळं या देशाची राष्ट्रपती सुद्धा महिला झाली, या संविधानामुळं अनेक राज्याच्या मुख्यमंत्री सुद्धा महिला झाल्या, अनेक महापौर महिला झाल्या. ही कोणी दिलेली देण नसून ही फक्त आणि फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेल्या संविधानाची देण आहे. आज का दिन है बड़ा महान, आज का दिन है बड़ा महान, बनकर सूरज चमका एक इंसान. आज का दिन है बड़ा महान, बनकर सूरज चमका एक इंसान, कर गए सबके भले का ऐसा काम, कर गए सबके भले का ऐसा काम, बना गए हमारे देश का संविधान. मित्रो, अशा त्या बाबासाहेबांना मी या ठिकाणी अभिवादन करतो. विषय संविधानाचा आहे. या वार्डातल्या नागरी व्यवस्थेचा विषय असेल, नागरी सुविधांचा विषय असेल, त्या आमच्या नगरसेवकांनी या ठिकाणी तुम्हाला सांगितलेला आहे. आम्हाला आता अनिल भाऊनी सांगितलं का आपण उद्देशिका वाचली पाहिजे. मित्रो, आम्ही चळवळीत कार्य चळवळीत रस्त्यावरच्या चळवळीत काम करणारी माणसं आहोत. या संविधानामध्ये किती कलम आहेत, किती प्रकरण आहेत, याचा तार्किक दृष्ट्या आम्ही कधी आकडेवारी आमच्याकडे ठेवत नाही. आम्ही चळवळीत काम करणारी माणसं राहुल, आम्ही फक्त एवढं बघतो की या संविधानाचं प्रियांबल काय, या संविधानाचे उद्देश काय आहेत. मी ज्यांच्यासाठी रस्त्यावर लढतो आहे त्या लोकांना माणूस म्हणून जगण्याचा अधिकार या संविधानाने दिलाय, एवढंच आम्हाला माहित आहे. आम्ही आकडेमोड करीत नाही. इतक्या दिवस आणि तितक्या महिने तितके तास लागले संविधान लिहायला, हे महत्वाचं नाहीये, हे महत्वाचं नाहीये. याच्यात किती कलम आहेत, किती प्रकरण आहेत, किती चॅप्टर आहेत, आम्हाला ते महत्वाचं नाहीये. या देशातल्या रंजल्या गांजल्या वंचित उपेक्षित सर्व मानव जातीला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार या संविधानाने दिला, हे आम्हाला माहित आहे, हे आम्हाला माहित आहे. मी अनिल भाई उद्देशिका मी आपण वाचणार आहोत उद्देशिकेची पहिलीच ओळ. आपल्याला जर संविधान सभेतील वादविवाद संभाषण आणि भाषणं ही पुस्तिका जर आपण वाचली तर आपल्याला ती ते भारताची राज्यघटना वाचायची गरज पडणार नाही. बाबासाहेबांना काय काय अडचणी आल्या, कसं कसं काय काय मांडावं लागलं त्या संविधान सभेसमोर. संविधान सभा कोणती का जी माणसं बाबासाहेबांच्या बरोबर हे संविधान लिहायला जी नियुक्त केलेली होती. अनेक जण काहीच्या काही तर्कवितर्क करतात नाना, परंतु शेवटपर्यंत बाबासाहेबांबरोबर कोण टिकलं? अरे सर्व पळू पळू गेले, काही मेले, काही आजारी पडले. एकट्या बाबासाहेबांनी अहोरात्र जगून हे संविधान लिहिलं. या संविधानाची उद्देशिका जर आपण पाहिली तर आम्ही भारताचे लोक हा शब्द फार मोठा आहे. We are the Indian people, आम्ही भारताचे लोक हा बाबासाहेबांनी शब्द टाकला. किती लोकांना माहिती आहे? मी कोणाच्या अज्ञानाची या ठिकाणी चेष्टा करीत नाहीये. हा संविधान हा अतिशय अभ्यासाचा आणि अतिशय ज्ञानाचा विषय आहे. मी अजूनपर्यंत पूर्ण संविधान वाचलेले, माझ्या घरात चार संविधानाच्या प्रती आत्ता पण पण पूर्ण अजून माझ्याकडून ते वाचल्या गेलेले नाही. ज्या ज्या वेळेस ज्या ज्या परिस्थितीमध्ये जे जे काही प्रश्न निर्माण होतात त्या प्रश्नाचा अभ्यास करण्यासाठी मी संविधान वाचतो. बाबासाहेबांना आम्ही भारताचे लोक हा शब्द का टाकावासा वाटला? नाना प्रत्येक जाती धर्माचा माणूस येऊन तिथे लिहिला, लिहा देवाच्या कृपेने, लिहा अल्लाच्या कृपेने, असे शब्द त्यावेळेस आले. बहुमताने ही माणसं त्या ठिकाणी, ही सर्व सनातनी माणसं या संविधानाला पुन्हा एकदा मनुस्मृतीच्या वाटेकडे घेऊन चाललेली होती. बाबासाहेबांना संविधान सभेमध्ये अतिशय समजावून टाकला की मी प्रथमतः भारतीय आहे आणि अंतिमतः भारतीय आहे. गर्व से का हो मी एक्स वाय झेड कशासाठी आहे? तुला संशय आहे का तुझं रक्त कोणत्या जातीचं आहे, कोणत्या धर्माचं आहे? मी भारतीय आहे, आत्ता भारतीय आहे आणि उद्याही भारतीय आहे आणि मी शेवटी भारतीय आहे. माझ्या महिला या ठिकाणी तुम्हाला काय गोष्टी मला सांगाव्याशा वाटतात की या देशामध्ये फक्त महिलांना अधिकार मिळाले नाहीत. संसदेमध्ये मंत्री असताना सुद्धा बाबासाहेबांनी जे हिंदू कोड बिल मांडलं, हिंदू कोड बिल या शब्दाचा शब्दशः अर्थ लोकांना समजलाच नाही. लोकांना वाटलं का काहीतरी हिंदू धर्माचं काहीतरी विवरण असेल आणि हिंदू कोड बिल न, या देशातल्या सगळ्या जाती धर्माच्या, या देशातल्या शिक्षित अशिक्षित, या देशातल्या शहरात गावात राहणाऱ्या सगळ्या महिलांना समान अधिकार मिळाला पाहिजे. ही माझी माता भगिनी ही जर विधवा झाली असेल तर तिला पुनर्विवाहाचा अधिकार मिळाला पाहिजे. या माझ्या भगिनीला बापदाद्यांच्या प्रॉपर्टीमध्ये समान अधिकार मिळाला पाहिजे. या माझ्या भगिनीला फुकटचं शिक्षण मिळालं पाहिजे. काय बाबासाहेबांनी वाईट मांडलं होतं? बाबासाहेबांनी कोणत्याही स्त्रीची जात त्या हिंदू कोड बिलामध्ये लिहिली नाही वकील साहेब, परंतु एकीकडे संसदेमध्ये हे बिल चर्चेला आलं असताना बाहेर या सनातनी धर्माच्या स्त्रिया, महिला म्हणतोय मी, प्रणिताताई महिला म्हणतोय, याच महिला बाबासाहेबांच्या विरुद्ध संसदेच्या बाहेर नव्हे पूर्ण देशामध्ये आंदोलन करत. काय होतं?
पडदा खोला, पडदा म्हणजे उजेड येईल.
एक आपण लक्षात ठेवलं पाहिजे, जो देश धर्माच्या नावावर आपली वाटचाल करीत असतो तो देश विध्वंसाकडे जात असतो, तो दोष नाशाकडे जात असतो. म्हणून बाबासाहेबांना घटनेमध्ये एक लिहिलंय की ही माझी राज्य घटना ही धर्मनिरपेक्ष आहे. मग एकीकडे बाबासाहेब धर्मनिरपेक्ष राज्य घटना म्हणतात, परंतु एकीकडे तुमच्या अभिव्यक्ती स्वातंत्र्याला बाबासाहेबांनी मुभा दिली. प्रत्येक व्यक्ती आपला धर्म जपण्याचा अधिकार प्रत्येक व्यक्तीला बाबासाहेबांनी दिलेला आहे, परंतु हा देश धर्माच्या नावाखाली चालणार नाही हे राज्यघटनेत बाबासाहेबांनी लिहून. अहो या घटनेत या राष्ट्रपतीची निवड कशी व्हावी ते सांगितलेलं आहे. राष्ट्रपतीचे अधिकार काय ते सांगितलेलं आहे. अहो या देशाच्या संसदेची रचना सांगितलेली आहे. या देशातील जे राज्य विधानमंडळ आहेत त्यांची रचना सांगितलेली आहे, यांच्या पात्रता सांगितलेल्या आहेत. जे राज्यपाल पहाटे उठून काही गडबड करतात त्यांचे कार्य सुद्धा याच्यात सांगितलेले आहे. चुकीचे. मी माझ्या भाषणाच्या उत्तरार्धाकडे येत असताना एवढी चांगली राज्यघटना असताना ज्या राज्यघटनेनं धर्म, वंश, जात, लिंग किंवा जन्मस्थान या कोणत्याही गोष्टीनुसार किंवा याच्या कारणानुसार, दोंदे साहेब, वंश, जात, लिंग आणि जन्मस्थान या कारणावरून तुम्हाला एकाला दुसऱ्याशी कोणताही भेदभाव करता येणार नाही, हे या घटनेमध्ये बाबासाहेबांनी लिहून ठेवलं आहे. तू या जातीचा आहेस, तू महिला आहे का पुरुष आहेस, तुझा जन्म युपीतला आहे का महाराष्ट्रातला आहे, याच्याशी याच्यात कोणतंही त्यांनी ठेवलेलं नाही. तुम्ही सर्व एकाच समान आहात असं बाबासाहेबांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. मित्र, जर एवढी चांगली राज्यघटना बाबासाहेबांनी मनुस्मृतीला मनुस्मृतीला सुरुंग लावून आपल्याला एक चांगली एक घटना या देशाला, या देशानं आपलं हा देश कसा चालावा यासाठी लिहिली. परंतु दुर्दैव म्हणावं लागेल, दुर्दैव यासाठी म्हणावं लागेल का बाबासाहेब एक वाक्य बोलले दीपक, ही घटना माझी किती चांगली असली आणि तिला राबवणारे लोक जर नालायक असले तरी घटना काहीच कामाची नाही. परंतु ही घटना कितीही वाईट असली परंतु तिला जर राबवणारी माणसं जर चांगली असली तरी घटना अतिशय चांगली ठरेल. अशा प्रकारचं बाबासाहेब बोलले. आणि आज आपल्याला आठवत असेल, एक वर्षभरापूर्वी दोंदे साहेब याच देशाच्या राजधानीमध्ये पुन्हा एकदा मनुस्मृतीनं डोकं वर काढलंय. घटना जाळली आणि याच घटनेच्या आधारानं त्या नराधमाला त्याचं नागरिकत्व रद्द केलंय कोर्टाने. आता ज्या घटनेला त्यांनी जाळलंय त्याच घटनेच्या आधारे. मला एवढंच म्हणावंसं वाटतंय, शेवटी राज्य घटना बदलायला निघाले वगैरे काय एवढं सोपं काम नाही. तुम्ही पहिले लक्षात ठेवा, काही लोक आपल्या राजकीय स्वार्थापोटी तुम्हाला येऊन सांगत असतील, अरे राज्य घटना बदलायला निघाले, अरे असं करायला निघाले. घटनेमध्ये अमेंडमेंट होतात. अमेंडमेंटचा अर्थ आहे बदल. बाबासाहेबांनी सांगितलं, आज ही गोष्ट कालानुरूप जर चांगली असेल आणि ती जर वीस पंचवीस वर्षांनी कालबाह्य जर होत असेल तर ती गोष्ट आपण नाकारली पाहिजे. त्याला म्हणता अमेंडमेंट. अशा अनेक अमेंडमेंट झाल्यात, परंतु या घटनेच्या कोणत्याही ढाच्याला धक्का न लावता झालेल्या आहेत, म्हणून आम्ही काय बोललो नाही. परंतु ज्या दिवशी या घटनेच्या समता, स्वातंत्र्य, बंधुता, न्याय, प्रेम या गोष्टींना धक्का लागेल त्यावेळेस या भारतातील तमाम आंबेडकरवादी आणि समतावादी कार्यकर्ता पेटून उठल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून मित्र, घटना बदलाय, घटना बचाव, मला हे शब्द पटत नाही. बडोदे साहेब, घटनेचा सन्मान करायला शिका. फक्त घटनेचा सन्मान करा. ही घटना या देशाला समतेच्या मार्गाकडे घेऊन चालणारी घटना आहे. या घटनेचा सन्मान करायला शिका, एवढंच आजच्या या दिनी मी आपल्याला सांगू इच्छितो. आज या संविधान दिनाच्या निमित्तानं मी तमाम या देशातील समतावादी सर्व नागरिकांना संविधान दिनाच्या शुभेच्छा देतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.